न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, राष्ट्रीय सेवा योजना आणि त्रिमूर्ती पावन प्रतिष्ठान संचलित खासदार गोविंदराव आदिक विधी महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने विशेष श्रम संस्कार शिबिर 2024-25 दिनांक 17 जानेवारी ते दिनांक 23 जानेवारी दरम्यान श्री हरिहर केशव गोविंद संस्थान बंद, belapur खुर्द, तालुका shrirampur येथे संपन्न झाले. belapur खुर्द गावात कायदेविषयक जनजागृती व्हावी, गावातील मंडळींना कायद्याविषयी आणि नागरी सुरक्षेविषयी माहिती व्हावी यासाठी belapur खुर्द ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने शिबिर आयोजित करण्यात आले. प्रतिमा पूजनाने कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. कायदेविषयक शिबिराप्रसंगी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैष्णवी मनाल हिने केले, तर प्रमुख अतिथी म्हणून सह दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर व्ही. व्ही. कांबळे, दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर जे. डी. जाधव, उपविभागीय अधिकारी shrirampur किरण सावंत पाटील, ॲडव्होकेट दीपक बारहाते, सरपंच belapur खुर्द ग्रामपंचायत, खासदार गोविंदराव आदिक विधी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब बावके, त्रिमूर्तीच्या उपाध्यक्षा स्नेहल चव्हाण घाडगे पाटील या अध्यक्षस्थानी होत्या. कार्यक्रमाचे अधिकारी ॲडव्होकेट रवींद्र हळनोर तसेच विधी महाविद्यालयाचा इतर स्टाफ यावेळी उपस्थित होता. यावेळी उपस्थितांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी कायदेविषयक आणि जमीन कायद्याविषयी उपस्थितांना मार्गदर्शन केले, तर हळनोर सर यांनी आभार मानले.
हा विषय किंवा हे सांगण्याची गरज मुळीच नव्हती, कारण आपण इथे सगळे विधी महाविद्यालयाचे विद्यार्थी आहोत, शिक्षक आहोत. परंतु ग्रामस्थ बसलेले आहेत आणि प्रौढ आहात, त्याच्यामुळे मला तरी वाटतं की समाजात कायदेविषयक जनजागृती गरजेची आहे दीदी. कारण जुना समज असा आहे, जुने लोक म्हणतात, कालच मी वाक्य ऐकलं की गाढवाच्या मागून जावं पण कोर्टाच्या पुढून जाऊ नये असं जुने लोक म्हणतात. आता त्याच्या मागचे कारण काय आहेत ते मला माहित नाही, कारण मी स्वतः विधीचं शिक्षण घेते आहे. पण जुन्या लोकांचा असा समज आहे. पण मला तरी वाटतं की हा समज कुठेतरी चुकीचा आहे, कारण कायदा हा सामान्य माणसाचं जगणं सुसहाय्य करण्यासाठी बनवला जातो.
सुरुवात झालेली आहे, त्यामुळे आपण शांततेने बसावे आणि जे कायदेविषयक ज्ञान आहे ते आत्मसात करावे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सौ घाडगे मॅडम, माननीय प्राचार्य साहेब, प्रांत साहेब, तसेच साळुंके साहेब, हळनोर साहेब आणि आता आपल्यातून गेलेले जाधव साहेब जे प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी shrirampur येथे कार्यरत आहे.
भारताला 75 वर्ष स्वातंत्र्याला पूर्ण झालेले असताना 52 गावामध्ये हा कार्यक्रम घेण्यात आलेला होता पानसाहेब. तर 52 गावामध्ये जे आहे लिगल एड कॅम्पमध्ये वकिलांमध्ये फिरून 52 गावामध्ये ही जनजागृती केलेली होती. याच्या मागचा उद्देश हाच होता की आपण असं बोलू शकत नाही की मला कायद्याचं ज्ञान नाही, मी खेडेगावात राहतो किंवा मला याबद्दल माहिती नाही, त्यामुळं मला कायदा माहीत नाही. कायदा हा गृहीत धरतो की तुम्हाला कायद्याचं पूर्ण ज्ञान आहे आणि तुम्हाला कायदा माहीत आहे, त्यानुसारच पुढची जी आहे संकल्पना येते. तर आपल्यामध्ये सुरुवातीला जे कारभार चालायचे किंवा जे शिक्षा व्हायच्या, जे कारभार चालायचे ते IPC नुसार व्हायचं. इंडियन पिनल कोड 1860 इंग्रजांच्या काळापासून चालत आलेला हा कायदा जो आहे तो आता 2023 मध्ये ज्याला कायद्यामध्ये रिपील शब्द वापरलेला आहे, म्हणजे तो रद्दबादल करता केलेला आहे. आता मला माहीत नाही याच्यामध्ये शाळा कॉलेजमध्ये हा विषय आहे की नाही, IPC, CRPC आणि एव्हिडन्स ॲक्ट, कारण हे कायदे जे आहे हे नवीन कायद्यामध्ये शेवटी त्यांची व्याख्यामध्येच त्यांनी रिपील हा शब्द वापरला आहे. याचा अर्थच म्हणजे मागचे कायदे जे आहे ते स्टॉप करण्यात आलेले आहे आणि आता जे नवीन कायदे आलेले आहे तो पहिला आहे IPCच्या जागी आलेला आहे तो BNS, भारतीय न्याय संहिता 2023. CRPC आहे तो बदललेला आहे. भारतीय नागरिक सुरक्षा कायदा म्हणजे BNSS मध्ये अजून एक S लागला आहे, तो आहे BNSS. तिसरा आहे जो एव्हिडन्स ॲक्ट होता तो एव्हिडन्स ॲक्ट देखील रिपील झालेला आहे आणि त्याच्यामध्ये बदल होऊन भारतीय साक्षी अधिनियम असा कायदा आलेला आहे. तर आता ह्या कार्यक्रमातून आपण एकच घेऊन जावं की जे नवीन जे परिवर्तन आलेलं आहे ते आपल्याला स्वीकारावंच लागणार आहे. कारण आपल्याला माहीत नाही बुवा नवीन कायदे मला माहीत नाही असं सांगून चालणार नाही, कारण जे बदल झालेले आहे ते शिकावे लागणार आणि त्याची माहिती करून घ्यावी लागणार आहे.
तर या घटनेच्या अनुषंगाने जे जे अधिकार आपल्या नागरिकांना देता येतील, नागरिकांमध्ये मग महिला असतील, मुलं असतील, पुरुष असतील, ते ते अधिकार या कायद्याच्या अनुषंगाने इथं दिलेले आहेत. आता या 26 नोव्हेंबरला आपली घटना अंमलात येऊन येतील, त्याला जवळजवळ 75 वर्ष होतील आणि मूळ जे आपले कायदे आहेत ते जवळजवळ 1950-56चे कायदे आहे. त्याच्यात आमूलाग्र बदल हा वेळोवेळी जे गरज निर्माण झालेला आहे त्या अनुषंगाने झालेला आहे. आता त्यामध्ये पहिला जो आहे आपल्या घटनेमध्ये कलम 15 जे दिलेले आहे महिलांचे आणि मुलांचे हक्क अधिकार, वास्तविक पाहता घटना तयार करताना इतका बारीक सारीक विचार त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला आहे. आपली घटना तयार करायला जवळजवळ 2 वर्ष 11 महिने आणि 17 दिवस लागले, परंतु त्यांनी विद्यार्थ्याच्या संदर्भात, महिलांच्या संदर्भात, पुरुषांच्या संदर्भात, कर्मचाऱ्यांच्या संदर्भात किंवा तुमचे पर्यावरण असून सर्व संदर्भात त्यांनी कायदे हे बारीक सारीक अभ्यास करून केलेले आहे. आणि जगातील आपली अशी एकच घटना आहे का जिच्यामध्ये सर्व गोष्टीचा अंतर्भाव आहे आणि ती घटना आज ताबेतो ती चालू आहे. आता महिलांचे जे हक्क आहे, महिलांना 2 प्रकारचे हक्क मिळालेले आहेत. पहिला जो हक्क आहे तो तिच्या माहेरच्या प्रॉपर्टी संदर्भात आणि दुसरा जो हक्क आहे तिच्या सासरच्या प्रॉपर्टी आणि सासरच्या संदर्भात जे काय तिच्यावर अन्याय होतील त्या संदर्भाचा कायदा आहे. आता हिंदू वारसा कायदा जो आहे आपला तो मूळ 1956 सालचा आहे. त्यावेळे महिलांना अधिकार हे नव्हतेच, त्यावेळे त्यांना वाटपही मागता येत नव्हतं. जर मुलाने वाटपाचा दावा केला प्रॉपर्टीचा तर त्यांच्या आईला फक्त हिस्सा मिळायचा. त्यावेळे त्यांना कोणताही अधिकार नव्हता, फक्त पोटगीचा अधिकार कलम 125 अन्वये हा महिलांना होता. आता हिंदू वारसा कायदा हा जो आपला कायदा आहे तो 1956चा आहे. त्याच्यातलं कलम 5 जे आहे महिलांचे हक्क किंवा हिस्सा कसा मिळणार, तर 2005 साली या सेक्शनमध्ये बदल करून महिलांना त्यांच्या वडिलोपार्जित म्हणजे त्यांच्या वडिलांची जी मिळकत आहे त्या मिळकतीमध्ये मुलांइतका समान हिस्सा महिलांना हा कायद्याने 2006 पासून 2005 पासून हा दिलेला आहे.
तर अशा या सुंदर कायद्याच्या शिबिराकरता उपस्थित सन्माननीय अध्यक्ष गाडगे मॅडम, खासमध्ये आपल्या त्रिमूर्ती पावन प्रतिष्ठानतर्फे असलेले खासदार गोविंदराव आदिक महाविद्यालय आणि ग्रामपंचायत याच्या वतीने हे जे आपण शिबिर आयोजित करतो याच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय गाडगे मॅडम, आपले कॉलेजचे प्राचार्य Bawke sir, Rajput madam, Harnav sir, Kawade madam, Shinde madam, त्याचप्रमाणे आता जे आपल्याला मार्गदर्शन केले ते senior advocate Salunke sir, Arif sir आणि थोड्याच वेळापूर्वी जे आपल्याला जज साहेब मार्गदर्शन करून गेले असे जाधव साहेब आणि या ठिकाणी सर्व उपस्थित असलेले आपले कायद्याचे विद्यार्थी, सरपंच, सदस्य, त्याचप्रमाणे सर्व सन्माननीय विविध पदावर असणारे सन्माननीय गावकरी मंडळी.
आपण सांगितलं की यापूर्वी सुरुवातीला माननीय जज साहेब बोलून गेले, एकदम पूर्ण प्रोटोकॉलमध्ये झालं. त्यानंतर आरिफ सरांनी पूर्णपणे IPC सांगितलं, म्हणजे जुना IPC होता, नंतर त्यांनी सांगितलं IPC, परत BNSS, कायदा वाढत गेला, कलमे वाढत गेले. आणि त्यानंतर साळुंके सरांनी अजून महिलांचं सांगितलं. वातावरण आता टेन्स करून ठेवलं सगळं पूर्णपणे. मला वाटतं एवढ्या टेन्स वातावरणामध्ये जर आपण कायदा शिकलो आणि त्याचं जर मार्गदर्शन केलं तर कुणीही न्यायालयाकडे जायच्या भानगडीत पडणार नाही, ते म्हणजे घरीच मिटवून टाकू आपण. ठीक आहे. तर आजच्या या सुंदर वातावरणामध्ये आता हे दोन सिरियस विषय झाल्यानंतर माझ्याकडे थोडक्यात विषय आला म्हणजे शेती. हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे आणि तो आरिफ सरांनी आणि साळुंके सरांनी फौजदारी टाईप घेतलं, हे थोडं सिव्हिल टाईप आहे. फक्त एकच आहे की बाबा मूड आहे का सर्वांचा, आहे ना? ठीक आहे, थोड्या वेळात घेऊया, जास्त वेळ आपण घेणार नाही. बाकी कायद्याचं शिबिर सगळं घेतो, पण एक जनरल आहे की आपल्याला एक प्रोग्राम म्हणून आपल्याला हे आयोजित करायचं असतं आणि हे करत असताना सन्माननीय अनेक जे गावातील मंडळी असतात यांनाही आपल्याला कायद्याचं नॉलेज माहीत असणं गरजेचं आहे, अभिप्रेत आहे आणि सर्वांचं एकमेकाशी समन्वय होणं हे गरजेचं आहे. याच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल मी कॉलेजचा आभार व्यक्त करतो. मला इथं संधी दिली याचाही आभार व्यक्त करतो. तसं पाहिलं तर शेतीविषयक कायदे भरपूर आहेत. आता हे कायदे कोणते आणि किती आहेत याचा हिशोब जर मी सांगत बसलो तर मलाही जमणार नाही. कारण असं म्हटलं जातं की जसं जज साहेब येऊन गेले ते जज आहे, तसं माझ्याकडे हे म्हणजे साधारणतः तहसील किंवा महसूल विभागामध्ये अर्ध न्यायिक कामकाज चाललं जातं, क्वाशी ज्युडिशियल, जे आपले आता सर्व ॲडव्होकेट मंडळी होणार आहे त्यांना माहीत होत जाईल. आणि असं म्हणतात की जजला सर्वच कायदे माहीत नसतात आणि माहीत असावं हे अभिप्रेत नाही आहे. मग ते राजस्थान हायकोर्टाचं एक जजमेंट बी आहे की तो जज हा लॉ असावाच असा अभिप्रेत नाही आहे. त्यामुळे आपण सगळ्या ह्याच्यात जायचं नाही कायद्यात, आपण फक्त शॉर्टमध्ये जाऊ जे सर्वांशी सहानुभूती आणि जवळचे कायदे असतात. सगळ्यात महत्त्वाचा जमिनीशी कुठला विषय आहे लॉच्या विद्यार्थ्यांना माहीत आहे? कोणता आहे? कागद कुठला आहे? येस, एकदम बरोबर आहे. ते सांगायचं राहिलं वैष्णवीचं वर्णन करायचं की हिचं त्याचं सूत्रसंचालन ऐकताना असं वाटलं की कायद्यापेक्षा सुरेश भटाच्या जास्त कविताच ऐकत बसावं. वातावरण तसं आहे ना, प्रवरा नदी किनारी थोड्या वेळ जर त्या झाडाखाली जाऊन बसलं आणि सरपंच साहेबांनी भज्याची व्यवस्था केली तर नक्की मी तिच्या कविता ऐकत बसेल. मला कधी कधी वाटतं मी सायन्सचा विद्यार्थी आहे, आता मी तुमचा बी म्हणजे शाळेचा मी विद्यार्थी आहे. हे सगळं सोडून देऊन खरं जर पाहिलं असेल तर जगायचं असेल तर ते फार महत्त्वाचं आहे. पण आता जगण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचे कायदे महत्त्वाचे हो राहिलेले आहे, हे कुठंतरी चुकीचं आहे. त्याच्यासाठी तंटामुक्ती समिती आहे, गावची ग्रामपंचायत आहे की इथंच मिटवा, तिकडे याची गरज नाही पडली पाहिजे. तर आता विषय आहे की शेतीतला सगळ्यात महत्त्वाचा जो शब्द आहे किंवा कागद आहे तो म्हणजे सातबारा. प्रत्येकाला आपण म्हणतो ना, तुझा काय सातबारा आहे का? एका जागेवर बसलो, खुर्चीवर बसलो सांगतो तुझा काय सातबारा लिहिले का एक खुर्ची. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा हा सातबारा माहीत पाहिजे, सातबारा वाचता आला पाहिजे. म्हणजे सातबाऱ्यावर ज्या कोणत्या नियमानुसार नाव येतं त्याची नोंद जी आहे ते फेरफारामध्ये घेतली जाते.
अशा मुली शक्यतो या अशा लफड्यात पडत नाही. अशा मुली या लफड्यात पडत नाही.
फेरफारा हा नोंदीचा आरसा आहे.
फेरफार हा म्हणजे नोंदीचा आरसा कसा म्हणता येईल की एका सातबाऱ्यावर एका व्यक्तीचं नाव दुसऱ्या व्यक्तीचं नाव ज्यावेळेस येतं, ट्रान्सफर होतं, हे अनेक प्रकार येतात. खरेदी विक्री व्यवहार असतं आणि कोर्टाचे आदेश असतात, महसूल विभागाचे जिल्हाधिकारी कार्यालयापासून मंत्रालयीन अधिकारी असतात त्यांचे आदेश असतात, विल असते, बरोबर आहे ना, बक्षीसपत्र असतं, त्यानंतर हक्कसोडपत्र असतं, त्यानंतर वेगळे असते ट्रान्झॅक्शन, भूसंपादनाच्या नोंदी असतात, अनेक हस्तांतरण नोंदी असतात. ते सर्व फेरफारात घेतलं जातं आणि त्याचा जे इफेक्ट असतो, बोजाच्या नोंदी असतात, मालकी हक्काच्या नोंदी असतात, ह्या वेगवेगळ्या नोंदी सातबारात घेतल्या, फेरफारामध्ये घेतलात आणि फेरफार जो आहे त्याचा इफेक्ट सातबारा येतो. म्हणजेच फेरफार हा आरसा आहे, कोणत्याही नोंदीचा आरसा हा म्हणजे फेरफार आहे. आणि हे जे आहे Maharahashtra जमीन महसूल अधिनियममधले जे 145 ते 155 पर्यंतचे वेगवेगळी कलमं आहे त्या अंतर्गत येतात. आपण ते पुस्तक आहे ते पाहिल्यानंतर पाहून जाऊ. आता ह्यात दुसरा महत्त्वाचा मुद्दा काय राहतो की कोणतीही नोंद घेतल्यानंतर ते जर मान्य नसेल तर सदर नोंद, आपल्याला माहित आहे व्यवहार कोणाकडे होतात, इंटरलिंक्ड आहे सगळं. व्यवहार जे आहे ते सब रजिस्ट्रार ऑफिसकडे होतात. नोंदणी विभाग जो 1906चा नोंदणी अधिनियम आहे, अजूनही बरेचसे कायदे आहेत जुने. आता सांगितलं आरिफ सरांनी ही 3-4 कायदे बदलले, हळूहळू शासन त्यामध्ये मॉडिफिकेशन नक्कीच करत जाईल. आपल्याला आपण आता सोसायटीचा बोजा वगैरे काढतो, ते बोजा नोंदी करतात तलाठी भाऊसाहेब, ते भेटत नाही कारण एका एका माणसाकडे 10-10 काम आहेत. आता आपल्याला ई हक्क प्रणाली नावाची एक वेबसाईट आहे. ई हक्क प्रणाली वेबसाईटवर जाऊन तुम्ही जर ॲप्लिकेशन केलं, आवश्यक डॉक्युमेंट केलं तर 30 दिवसाच्या आत कंपल्सरी नोंद घेणं गरजेचं आहे आम्हाला. ई हक्क प्रणाली जा, अभ्यास करा. उद्याच्या भविष्या दृष्टिकोनातून आपल्याला ॲज अ ॲडव्होकेट म्हणून काम करताना ह्या प्रणालीची नॉलेज असणं फार महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी प्रत्यक्ष तलाठी भाऊसाहेबकडे जायची गरज नाही, हे माझं व्यक्तिगत म्हणणं आहे. तुम्ही ई हक्कावर जा, अभ्यास करा, क्लिअर करा, ओके होऊन जाईल. आता त्यानंतर जर पाहिलं, मगाशी मी सांगितलं की अपील होतात, मामलेदार कोर्ट असेल, अनेक कोर्ट असेल किंवा प्रांत अधिकाऱ्यांच्याकडे अपील चालत असेल तर EQJ court आपल्या दिवाणी कोर्टामध्ये चालू आहे. EQJ final thing तर हायेस्ट आहे क्वालिटीची, पण आज जर EQJ court म्हणून जर महसूल विभागाचे पाहिले तर तुम्हाला तुमचे केस नंबर रजिस्टर टाकलं तर त्याचा आदेश वगैरे बऱ्यापैकी गोष्टी, अजून मॉडिफिकेशनला भरपूर स्कोप आहे, पण बऱ्याचशा गोष्टी ह्या EQJ कोर्टवर पाहतील. खास करून माझी विनंती राहील नवीन मंडळीला की आदेश कसा ड्राफ्ट केला जातो, खास करून न्यायालयाचा तर आदेश सर्व आहे, सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट असेल, आपल्या दिवाणी कोर्टाचा EQJ प्रणालीवर सगळं आहे, पण महसूल न्यायालयाचे हे आदेश कसे असतात याच्यासाठी EQJ कोर्टवर जा. खास करून मी माझं व्यक्तिगत सांगेन, माझे आदेश तुम्हाला काही पाहायला मिळतील. EQJ कोर्टवर जा, अहिल्यानगर जिल्हा निवडा, त्यामध्ये उपविभाग अधिकारी shrirampur निवडा आणि त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही क्वासी ज्युडिशियल कलम 247 निर्णय एकदा पाहून घ्या कसे ड्राफ्ट केले जातात, काय असतात. कारण का ह्याचा फायदा असा आहे, नेहमी उलटा अभ्यास करायचा. मी अभ्यासाबद्दल बोलतो त्याबद्दल. मागच्या वर्षीच्या 5 वर्षाच्या प्रश्नपत्रिकेचा अभ्यास केला की पुढच्या वर्षी कुठले प्रश्न येणार हे 50% कळतं, बरोबर आहे का नाही? मी अजून अभ्यास करतो म्हणून सांगतो. तसंच सेम आहे की एखाद्या केस आपण जेव्हा लढतो त्यावेळेस त्याचा दुसऱ्या 2-3 केसेसचा अभ्यास करायचा, म्हणजे कळतं तुम्हाला युक्तिवाद कसा करायचा आहे तो.
Thank you, Vaishnavi.
A big round of applause for Vaishnavi for a beautiful comparing and her beautiful oratorship. A big round of applause. Very nice. Harnor sir, thanks for getting everything coordinated for this program. All the dignitaries on the stage. जज साहेब आत्ताच गेलेले आहेत. प्राण साहेब, we're so lucky to have a student, an intellectual student like you. Learned Advocate Salunke sir, who is also a friend of my dad's. They studied together in RBMB College, Rampur. Nice to meet you, sir. Nice to hear your views on women empowerment and laws on women empowerment. Arif sir, thanks for updating students on repealed laws of IP, IPC and CRPC Evidence Act. Sarpanch Saheb, Barate Saheb, first citizen of this village, who is doing a marvelous job in this village. He is also an ex-student of our college. Yeah. Our dedicated principal, hardworking principal, Bauke sir. Law College female team, a big kudos to them. And all my dear students, villagers here. Thanks for arranging this. Students, today just have told us you have to be a bridge between the villagers who are ignorant about the laws, who are not knowing the laws because of their economical background. You have to be a bridge and convey all the laws to them. Okay? Let me tell you one thing. In this village, you are taking this free legal aid campaign. You need to approach the villagers and explain them basic civil rights, their duties. You can tell them the evils of female foeticide, child remarriage, atrocity acts, easementary acts.
You know, Pran Sahib just told you the importance of revenue, Satbara is tracts. So you can explain everything to them. See to it that discipline is maintained. You are students of law college. Don't create a ruckus here. Please be disciplined. I don't want any complaints, and wish you all the best. Thank you.
Savitribai Phule Pune Vidyapeeth अंतर्गत त्रिमूर्ती पवन प्रतिष्ठान संचलित खासदार गोविंदराव आदिक विधी महाविद्यालय व ग्रामपंचायत belapur खुर्द यांच्या संयुक्त विद्यमाने अतिशय सुंदर असा हा एकदिवसीय कायदेविषयक जनजागृती शिबिराचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न पडला. कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून आपल्या shrirampur दिवाणी न्यायाधीश प्रथम न्यायदंडाधिकारी माननीय जाधव साहेब, त्याचबरोबर उपस्थित आपल्या shrirampur चे उपविभागीय अधिकारी माननीय श्री सावंत साहेब, आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष स्नेहल दिदी, त्याचबरोबर आजचे व्याख्याते माननीय श्री ॲडव्होकेट साळुंके साहेब, त्याचबरोबर आमचे मित्र ॲडव्होकेट श्री आरिफ शेख सर यांनी वेळेत वेळ देऊन आपल्या ह्या कार्यक्रमास उपस्थिती दर्शवली, त्यांचे मी विधी महाविद्यालयाच्या वतीने आभार व्यक्त करतो. तसेच हा कार्यक्रम घेण्यासाठी किंवा कार्यक्रम ज्या पद्धतीने शक्य झाला व सक्सेसफुल करण्यासाठी ज्यांची आपल्याला मदत भासली असे आपल्या कॉलेजचे माजी विद्यार्थी म्हणताना अतिशय आनंद वाटतो आणि आज ते या ग्रामपंचायतचे प्रथम नागरिक म्हणून काम बघत आहे असे आमचे मित्र ॲडव्होकेट दीपक भारते साहेब यांनी आम्हाला ही जागा, हे गाव मध्ये कार्यक्रम करण्यासाठी जे पाठबळ दिलं त्यांचे मी कॉलेजच्या वतीने आभार मानतो. त्यांची सहकार्य टीम सदस्य भगत मॅडम असतील, बडदे मॅडम असतील, तसेच आपल्यासमोर उपस्थित तंटामुक्तीचे अध्यक्ष, त्याचबरोबर सर्व सन्माननीय ग्रामस्थ व आमच्या कॉलेजच्या स्टाफ, माझ्या गुरुवर्य सर्व मॅडम, कारण मी याच कॉलेजचा माजी विद्यार्थी आहे म्हणून मी त्यांना गुरुवर्य म्हणून आदराने या ठिकाणी उल्लेख करतो. अशा आमच्या राजभोज मॅडम असतील, आमच्या कार्यालयीन अध्यक्ष अधीक्षक माननीय कांबळे मॅडम असतील, त्याचबरोबर माझ्या माते समान मी ज्यांचं नेहमी नाव उल्लेख करतो अशा कवडे मॅडम असतील, त्याचबरोबर मानसी मॅडम असतील, ज्योती मॅडम असतील, कवडे मॅडम असतील, सॉरी फुले मॅडम असतील, यांनी देखील या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले व मला नेहमी मदत केली कार्यक्रमासाठी, त्यांचे देखील मी आभार मानतो. आणि ज्यांच्या कमतरतेमुळे किंवा ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम शक्य होणं अशक्य असतं अशा आमच्या कॉलेजचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांचे देखील मी आभार मानतो. त्याचबरोबर अतिशय सुंदर प्रकारे ज्यांचं अतिशय नेहमी प्रत्येकाने नामोल्लेख केला आमच्या विद्यार्थिनी वैष्णवी, तुझे देखील आभार मानतो. व 2-3 वेळेस म्हणजे फोटो सेशन कार्यक्रमाची कुठेतरी चित्रांकित असावी असे आमचे सर्वच फोटोग्राफर यांचे देखील मी आभार मानतो.
या कायदेविषयक शिबिराप्रसंगी 17 जानेवारी रोजी अनंता जोशी RTO यांनी रस्ते अपघात होऊ नये यावर उपाय सांगितले, तसेच मार्गदर्शन केले. तसेच डॉक्टर शिवपूजे उपविभागीय police अधिकारी यांनी NSS आणि police प्रशिक्षणाची माहिती दिली. यावेळी खासदार गोविंदराव आदिक विधी महाविद्यालयाच्या प्रशासक विनया कांबळे, विद्यार्थी कल्याण मंडळ अधिकारी संघमित्रा राजभोज, समन्वयक ज्योती शिंदे, सांस्कृतिक अधिकारी नम्रता म्हस्के, परीक्षा अधिकारी विना मुंगसे, ग्रंथपाल आशा कवडे, लेखापाल मानसी करंदीकर, विद्यार्थी, ग्रामस्थ आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी shubham patekar, shrirampur.